तर सर्व महिलांकरिता एक महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला असेल, जर तुमचा फॉर्म अप्रूव्हल झालेला असेल, रिजेक्ट झालेला असेल किंवा इन रिन्युअलमध्ये असेल, तर तुमचा जर अर्ज मंजूर झालेला असेल तर तुम्हा सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर हे काम तुम्हाला लवकर करायचं आहे, नाहीतर वेळेवर तुम्हाला पैसे इथं मिळणार नाहीत. तर ते काम कोणतं तुम्हाला करायचं आहे जेणेकरून याची जी काही रक्कम आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला आधारचे जे काही ऑफिशियल पेज आहे यावरती तुम्हाला यायचं आहे किंवा तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर याची जी लिंक आहे तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला इथं मिळून जाईल. तर यावरती आल्यानंतर आपल्याला चेक आधार स्टेटस यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं जे काही इंटरफेस आहे तिथं ओपन होईल. त्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. इथं तुम्हाला एक लॉग इनचं एक ऑप्शन दिसेल, तर इथं तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या कोणा महिलांचं तुम्हाला चेक करायचं आहे तर इथं सर्वात पहिले त्यांचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर इथं तुम्हाला त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे, ज्या कोणत्या महिलेचं तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुम्ही स्वतः चेक करत असाल तर तुमचा आधार नंबर कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर log in with O T P यावरती तुम्हाला ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मी आधार नंबर आणि कॅप्चा इथं टाकून log in with O T पीवरती click करणार आहे. जर तुम्हाला कॅप्चा घेत नसेल तर तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या मोबाईलवर ओ टी पी सेंड झालेला आहे. तर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो ओ टी पीसाठी, किंवा ओ टी पी जर आलेला नसेल तर तुम्ही इथून रिसेंट ओ टी पीसुद्धा करू शकता. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे, तर आपण ओ टी पी इथून कॉपी करून तिथं डायरेक्टली पेस्ट करणार आहे. त्यानंतर लॉग इन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपलं जे काही डॅशबोर्ड आहे ते इथं तुम्हाला दिसेल. तर इथं ज्या कोणाचं तुम्ही आधार कार्ड चेक करत आहात त्यांचा फोटो इथं दिसेल. तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला आधार सेंडिंग स्टेटस असं एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, ज्या कोणाचं तुम्ही चेक करत आहात त्यांचं. तर इथं आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. त्यानंतर खाली यायचं आहे, तर तुम्ही इथून चेक करू शकता की आपलं जे काही आधार अपडेट झालेलं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती इथं दिसेल सर्व. त्यानंतर आपलं जे काही स्टेटस आहे ते कोणत्या याला आधार लिंक आहे, ॲक्टिव्ह आहे, तर सर्व महिलांनी हे असं चेक करून घ्यायचं आहे. तर भरपूर महिलांनी फॉर्म भरता वेळेस जे आहे दुसरं बँकेचं पासबुक दिलेलं आहे, तर सर्व महिलांना जे काही चेक करायचं आहे, जेणेकरून ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहे तर त्यांनी लवकरात लवकर चेक करून घ्या. तर तुमचं बँक पासबुक हेच आहे की नाही, फॉर्म भरता वेळेस तुम्ही कोणतं बँक पासबुक दिलं होतं, आधार लिंक दे वाले दिलं असेल तर ते बरोबर आहे, नसेल दिलं तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या. तरीसुद्धा काही अडचण जात असेल व लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मबद्दल काही अडचण असतील, तुमचा फॉर्म अधिक पेंडिंग फॉर अप्रूव्हल दाखवत असेल किंवा रिजेक्ट झालेला असेल किंवा अप्रूव्हल झालेला असेल तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल.
त्यानंतर तुम्ही सर्व जे आहे इथून चेक करून घ्या की तुमच्या जे काही ॲक्टिव्ह स्टेटस म्हणजे कोणतं बँक पासबुक आहे, तरच तुम्हाला याची जे काही दीड हजार रुपयाची रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात इथं जमा होईल, ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही सर्वांनी चेक करून घ्या. तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन माहितीबद्दल तुम्हाला संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. Thank you.